हॅलो.
हॅलो.
हां ताई, आपल्याला अनुभव सांगायचे.
होय.
काय नाव काय आपलं?
नाही सांगणार.
बरं, गाव कोणतं आपलं?
इचलकरंजी, कोल्हापूर.
बरं, काय अनुभव आला आपल्याला?
माझ्या पप्पांचा माझ्या पप्पांचा ऑफिसला जाताना त्यांचा फोन पडलेला होता.
बर.
अ, उषाताई पवार यांनी दादांना कॉल केला आणि दादांनी उपाय सांगितला.
कोणता उपाय सांगितला?
गु गुरु कष्टकारण.
घोर कष्टधरण.
हां, दादांनी उपाय सांगितला.
बरं, किती वेळा वाचला ते घोर कष्टधरण?
एकावन्न वेळा.
बरं, मग किती वेळात तुम्हाला मोबाईल सापडला?
एका तासात आम्हाला मोबाईल झाला.
कसं काय शक्य आहे? कसं सापडला?
एक कुत्र्याचं पिल्लू होतं, एक कुत्र्याचं पिल्लू गटरीत बसलेलं, म्हणजे ते पडलेलं आणि माझ्या भावाला त्याला खायला घालायचं होतं म्हणून तो गेला आणि त्या कुत्र्याला खायला घातला आणि त्याला काहीतरी दिसलं म्हणून त्या कुत्र्याला त्यानं बाजूला ढकलला आणि बघितला तर आमच्या पप्पांचा फोन होता तिथं.
हां. हं. हं. हां. हं. हां. काय सांगतेस?
होय.
बर, म्हणजे फोन खराब झाला नाही, गटात पडला तरी?
नाही, कं कि एक किंचित सुद्धा पाणी गेलेलं नव्हतं त्यामध्ये.
बर बर बर, ठीक आहे ठीक आहे. मग ते मोबाईल आता चालू आहे तुमचा? एक तासात किती तास झाले होते मोबाईल हरवून?
होय, चालू आहे. अ, तीन तास तर झाले होते.
आणि एका तासात मोबाईल सापडला?
होय.
बरं, मग ही सेवा कोण दिली होती तुम्हाला?
अजित दादांनी.
ठीक आहे ठीक आहे. छान ताई, कुत्र्याचं पिल्लूनं तुम्हाला तुमचा मोबाईल मिळवून दिला.
होय.
म्हणजे बघा, आणि ते मोबाईल व्हायब्रेट झाला नाही?
नाही.
कुत्र्याचं पिल्लू घाबरलं नाही?
नाही.
ठीक आहे ठीक आहे ताई, तुमचा अनुभव आम्ही शेअर करतो. तुम्ही इतर महिलांना काय सांगू शकाल?
दादांच्या थोडक्यात ताकते करा.
ठीक आहे ठीक आहे, धन्यवाद ताई, आम्ही अनुभव शेअर करतो. धन्यवाद.